नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, स्वातंत्र्याशी सुताराम संबंध नव्हता, त्यांची गुलामगिरी स्वीकारावी लागते की काय अशी स्थिती देशात आहे. राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे असे आजच्या सरकारला सांगितले तर त्यांच्या मागे एस I T लागतात, E D, income tax, C B I सोडतात. अशावेळी आपण केवळ मराठी भाषा दिन साजरा करणार की मराठी माणसाची ताकद हुकुमशाहाला दाखवणार हे ठरवण्याची वेळ आली आहे, अशी साद शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मराठी भाषा दिनानिमित्त केली आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळच्या दौऱ्यावर येत असून यावेळी ते विविध योजनेचे लोकार्पण करण्यासोबतच पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण देखील करतील. दुपारी साडेचार वाजता सुमारास नागपूर रोडवरील डोरली येथील प्रधानमंत्री महोदयासमवेत यवतमाळ जिल्ह्यातील विविध प्रकल्पाचे भूमिपूजन, लोकार्पण आणि लाभ वितरण करण्यात येईल. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री सौर रुची वाहिनी योजना दोन अंतर्गत सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याची योजना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. शेतकऱ्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील अशी माहिती अजित पवार यांनी दिली. त्यानंतर बघा, राज्यात भावी पिढी घडवणाऱ्या युवकासाठी चांगली बातमी आहे. आता राज्यातील अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराचे शिक्षक होण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. गेल्या वीस वर्षात ही राज्यातील सर्वात मोठी शिक्षक भरती आहे. या भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. शिक्षकाच्या एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागांपैकी मुलाखत न देता सोळा हजार सातशे नव्याण्णव पदाची भरती करण्यात येणार होती. त्यातील आता अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी शिक्षण विभागाने जाहीर केली आहे. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानंतर बघा, पॅसेंजर ट्रेनमधून दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. भारतीय रेल्वेने प्रवासी गाड्याच्या तिकीट दरात मोठी कपात करण्याची घोषणा केली आहे. तिकिटाचे दर जिथे शंभर रुपये लागायचे तिथे आता फक्त पन्नास रुपये लागतील. म्हणजेच तिकिटाचे आधीचे निम्मे दराने कमी करण्यात आले आहे. त्यामुळे प्रवाशांना आवश्यक तो दिलासा मिळाला आहे. बदललेले भाडे गुरुवारपासून लागू झाले आहे. हे भाडे कमी करण्यात यावे अशी मागणी सातत्याने होत होती. त्यानंतर बघा, चांद्रयान मोहीम यशस्वी झाल्यानंतर इस्रोने गगनयान मोहीम हाती घेतली आहे. या महत्त्वाकांक्षी मोहिमेत भारत पहिल्यांदाच भारतीय अंतराळवीरात अंतराळ पाठवणार आहे. दरम्यान गगनयान मोहिमेसाठी पाठवण्यात येणाऱ्या अंतराळाची नावे इस्रोने जाहीर केली आहे. इस्रोने जाहीर केलेले प्रशांत नायर, अंगद प्रताप, अजित कृष्ण, आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला या भारतीय वायुसेनेच्या चार टेस्ट पायलटांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ॲस्ट्रॉनॉट विंग्स परिधान केले आणि मोहिमेसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर बघा, मुलीसाठी लेक लाडकी योजना एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली. लाभार्थी मुलींना या योजनेतून तिच्या वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये मिळतील अशी तरतूद करण्यात आली असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवारांनी विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना दिली आहे. लेक लाडकी योजनेनुसार मुलगी जन्माला आल्यापासून ती मुलगी सज्ञान होईपर्यंत तिला आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेनुसार राज्यातील मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये देण्यात येणार आहे, तर मुलगी अठरा वर्षे झाल्यानंतर मुलीला रोख पंच्याहत्तर हजार रुपये येतील.